नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज उपोषणाच्या सातव्या दिवशी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत फारच खालावली आहे. आज त्यांना 2 ते 3 वेळा भोवळ आली, त्यामुळे त्यांना त्यांच्या हालचालीवर पण परिणाम झाला. आज छत्रपती संभाजी महाराज यांनी अंतरवली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि त्यांनी वैद्यकीय उपचार घ्यावे अशीही विनंती केल्याचं समजतं. त्याचबरोबर त्यांनी पाडायची काय भाषा करता, तुम्ही आमच्यासोबत या आणि सत्तेत सहभागी व्हा असं आव्हानही मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी केल्याचं कळतं. <clears throat> इकडं राज्यातील ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय मंत्री, राज्याचे 3 ते 4, जवळपास 4 वेळा, 3-4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले असे शरद पवार यांनी <clears throat> आपला मराठा आंदोलनाला जाहीर पाठिंबा असल्याचं जाहीर केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यावर आता उलटसुलट चर्चा सुरू होती, ही तेवढंच खरं. इकडं धाराशिव जिल्ह्यातील मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थक मराठा आंदोलकांनी आज धाराशिव मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील आणि तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केले. कैलास घाडगे पाटील यांनी <clears throat> या आंदोलकांशी फोनवरून चर्चा केली. इकडं खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या कार्यालयासमोरही या आंदोलकांनी अर्धनग्न आंदोलन केलं. त्यांच्याशी ही खासदारांनी फोनवरून संपर्क साधला, परंतु जे खासदार मराठ्याच्या मतामुळे निवडून 3 लाखाच्या वर मताधिक्यानं विजयी झाले ते मराठा आरक्षणाबाबत गोलगोल भूमिका घेतात. याचा अर्थ त्यांनी समाजाचा विश्वासघात केला आहे असं वक्तव्य करत या आंदोलकांनी तिथं ओमराजेंचं नाव घेत बोंबाही ठोकल्या. इकडं राणा जगजित सिंह पाटील यांच्या धाराशिव येथील कार्यालयासमोर या आंदोलकांनी अर्धनग्न आंदोलन केलं. या आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी तिथे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे हे होते. त्यांनी आंदोलकांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक आपल्या मागणीवर ठाम होते. या अर्धनग्न आंदोलन करणाऱ्या आंदोलकांचं म्हणणं असं होतं की मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्या आम्हाला मान्य आहेत, अशा आशयाचं पत्र द्या, अशी या आंदोलकांची भूमिका होती. <clears throat> असो, आज राज्यात अनेक जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला समर्थन देण्यासाठी संपूर्ण जिल्हा बंद पाळण्यात आल्याचंही वृत्त आहे. आज समाज माध्यमावर एक असा व्हिडिओ काहींनी व्हायरल केला की कळंब ते येरमाळा रस्त्यावरील कळंब शहरानजीकच्या एका पेट्रोल पंपाच्या आवारात सिंह वावरत असल्याचा तो व्हिडिओ त्यांनी त्याच्यावर टाकला आणि खाली कळंब येरमाळा रोड असं टाकत त्याच्यासमोर हास्य करणारी इमोजी पण टाकली. परंतु हा व्हिडिओ बघण्याच्या ह्याच्यात अनेक जणांना तो वरचंच वाचून आणि ठळक अक्षरात कळंब येरमाळा रोड हे लिहिल्यामुळं त्यांच्या मनात संभ्रम नक्कीच निर्माण झाला असेल. हे बसल्या बसल्या या माध्यमाचं कसं आणि काय लोक उपयोग करतात, योग्य उपयोग करावा, एखादी माहिती शेअर करावी, एखादी नवीन माहिती इतरांना पोचवावी, परंतु असल्या खोडी करू नये हे सर्वांचं म्हणणं असतं. पण असले खोडी करणारे पण या ह्याच्यात आहेत. तर अशीच ही खोड कुणीतरी केली होती. हा व्हिडिओ कळंब पत्रकार संघाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकल्यानंतर मुद्द्याचं बोलाचे मुस्तान काजी यांनी लागलीच काही दिवसापूर्वी गुजरातमध्ये एका पेट्रोल पंपावर चा हा व्हिडिओ असल्याचं समोर आणलं आणि हा कुणी केलेला टाकलेला व्हिडिओ हा फेकच होता आणि तो कसा फेक आहे हेही दाखवून दिला आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.